जोरदार पाऊस सुरू असल्याने आज दुपारी कल्याण पूर्वेतील लोकग्राम परिसरातील चाळीतील एका घराचे छत कोसळून झालेल्या अपघातीत घटनेत 6 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये एक 13 वर्षीय मुलासह 2 लहान मुलांचा समावेश आहे. या 6ही जणांना कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. 22 जून रोजी कल्याण पश्चिमेतील मौलवी कंपाऊंड येथील धोकादायक इमारतीच्या सज्जा कोसळून मायलेकी जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा लोकग्राममधील एका चाळीतील घराच्या छताचा पत्रा कोसळून 6 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये शिवपूजन प्रजापती, प्रिन्स प्रजापती, ललिता प्रजापती, उर्मिला प्रजापती, ज्योती प्रजापती, प्राची प्रजापती यांचा समावेश आहे. त्यांना उपचारासाठी तातडीने महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमी हे दुपारचे जेवण करून झोपले होते. त्याचवेळी ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या घटनेविषयी श्रीकांत प्रजापती यांनी सांगितले की ते कामावर गेले होते. रोज दुपारी कामावरून घरी जेवायला येतात. ते कामावरून घरी जेवायला येत होते. त्यांना आज थोडा उशीर झाला. घराजवळ पोहोचताच त्यांच्या कानावर एक मोठा धडामसा आवाज आला. त्यांनी पाहिले तर घराच्या पत्रा कोसळून 6 जण जखमी झाले आहे. तातडीने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेले.
आपका मकान गिर गया है, क्या हुआ था?
हम लोग जो ऑफिस में थे, जैसे जैसे मैं उनके सामने पहुंचा तो अचानक बिजली कर वही सब सोए थे, सबको सबको गिर गए, मकान गिर गया। फिर मैं स्विच बंद किया, फिर सबको पारी पर हमने सबको निकाला फिर यहाँ से। तो ऐसा तो अचानक हुआ जो कि घर भी अच्छा था, सब कुछ ठीक था, अचानक में बिजली करके गिर गए। और जैसे मैं वहाँ पे पहुँचा, फिर उनके सामने खाना खाने गया था, जैसे हम गेट के पास पहुँचा उसके 2 मिनट पहले ही मकान गिर गया। अब मैंने स्विच बंद किया, फिर सबको पारी पार निकाला, फिर वहाँ सबको एक एक करके लेके मैं रुक्मणी बाई में लेके आया।
कितने जन थे घर में, किसी को लगा है क्या?
छह लगा, थोड़ा बहुत सबको लगा है, मैं यहाँ पे 5 लोग 6 लोग लेके आया हूँ, बाकी 2 बच्चे हैं वो घर पे हैं।
क्या दोपहर को सो रहे थे क्या वो?
हाँ, वो लोग सो रहे थे, बारिश हो रहा था और हम दोपहर का समय था और मैं दोपहर को थोड़ा खाना खाने जाता, आज मैं लेट गया खाना खाने के लिए। जब जैसे मैं पहुंचा वैसे उसके गेट के पहुंचा नहीं, उसके पहले मकान अचानक बिजली करने की आवाज़ आई और गिर गए। अब उसके बाद सबको चोट लगी, मैं सबको वहाँ से एक एक रिक्शा करके मैं लेके आया फिर यहाँ पे।
कितने जन थे घर में?
टोटल 7 जन घर में थे।